नमस्कार, आज आपण चविष्ट खुसखुशीत असे मेदूवडेची रेसिपी पाहणार आहोत. तर हे वडे खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त झालेले आहेत. वरनं थोडेसे कुरकुरत व आतनं सॉफ्ट झालेले आहेत. आणि हे मेदूवडे डाळीचे न करता अगदी 1 वाटी पोह्या व 1 वाटी रव्यापासून केलेले आहेत. तर खूप टेस्टी आणि मस्त असे हे मेदूवडे होतात आणि झटपट देखील होतात आणि घरात असणाऱ्या साहित्यापासूनच हे मेदूवडे तयार होतात. तर वेळ न घालवता आपण हे मेदूवडे कसे करायचे चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला मेदूवड्यासाठी या ठिकाणी ह्या बाउलमध्ये 1 वाटी पोहे घालून घ्यायचे आहेत. तर हे पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत आणि यामध्येच आपल्याला पाणी घालून पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पोह्याचा तसा जरी वापर केला तरी चालेल, पण आपल्याला धुवून घ्यायचे आहे, म्हणजे जे त्यामधील कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा तुम्ही जाडा किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. तर इथे मी 0 साईजचा रवा घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धी ते पाऊण वाटी दही घालून घ्यायची आहे. तर इथे पोहे भिजवलेले असल्यामुळे आपण सुरुवातीला 2 ते 3 चमचे दही घालून घेऊयात आणि हे पोहे यामध्ये घालून घेऊयात. आणि सुरुवातीला आपण मिक्सरला याची पेस्ट तयार करून घेऊयात आणि राहिलेलं दही आणि थोडंसं पाणी जर लागलं तर आपल्याला पुन्हा पाणी आणि दही घालून ह्याचं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे मिश्रण थोडंसं कोरडं असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पुन्हा जे दही आपण शिल्लक ठेवलेलं होतं तर ते दही घालून घेऊयात आणि अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे बॅटर खूप पातळ करायचं नाही, घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपले वडे हे हातावरती व्यवस्थित केले जातील. तर साधारण या पद्धतीने आपलं हे वाटण या ठिकाणी तयार आहे. तर एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात. तर हे मेदूवडे तुम्ही असे प्लेन देखील करू शकतात, पण यामध्ये आपल्याला काही भाज्या वापरायच्या आहेत. तर या ठिकाणी मी पत्ताकोबी 1 वाटी किसून घेतलेला आहे. तर अगदी बारीक किसून आपल्याला पत्ताकोबी घालून घ्यायची आहे आणि ते एक मी छोटी शिमला मिरची अगदी बारीक कट केलेली आहे तर ती देखील घातलेली आहे. आणि याचमध्ये आपल्याला अगदी छोटा कांदा एक बारीक चिरलेला आहे तर तो देखील घालायचा आहे आणि 5 ते 6 हिरवी मिरची आपल्याला बारीक कट करून घालायची आहेत आणि चिली फ्लेक्स अर्धा चमचा घालायचे आहे, जिरे देखील अर्धा चमचा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे अगदी आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा वापरायचा आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. छानपैकी हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कोबी, शिमला मिरची आणि कांदा वापरल्यामुळे हे वडे खाण्यासाठी खूप टेस्टी मस्त होतात आणि कुरकुरीत देखील लागतात. तर आता छानपैकी हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला 2 चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला देखील तुम्ही तेल घालू शकतात, पण या ठिकाणी माझ्याकडनं तेल विसरलेले होते. तर तेल घातल्यामुळे हे वडे सॉफ्ट होतात आणि थोडेसे खुसखुशीत देखील लागतात. तर छानपैकी आपलं हे मिश्रण आता मिक्स झालेलं आहे. तर हात धुवून आपण हे वडे करायला घेऊयात.
तर हातावरती थोडंसं पाणी घालून आपल्याला थोडासा लिंबाच्या आकाराएवढं हे पिठाचं मिश्रण घ्यायचं आहे आणि मधोमध मेदूवड्याप्रमाणे अंगठ्याच्या साहाय्याने होल पाडून आपल्याला हे मेदूवडे तळून घ्यायचे आहेत. आणि गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल देखील छान गरम झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला 3 ते 4 वडे सोडून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडने हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे छान खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि नाश्त्याला नेहमीच पोहे उपमा करण्याऐवजी 1 वाटी रवा व 1 वाटी पोह्यापासून खमंग खुसखुशीत असे हे मेदूवडे आपण नक्कीच करू शकतो. सर्वांनाच हे मेदूवडे खूप आवडतील. तर हे वडे नुसते खाण्यासाठी देखील छान लागतात किंवा तुम्ही दह्याची चटणी, सॉस किंवा सांबार देखील याबरोबर करू शकता. तर दोन्ही साईडने आता छान करपूस रंग ह्या वड्यांना आलेला आहे. तर हे वडे काढून घेऊयात आणि राहिलेले वडे देखील आपण या पद्धतीने तळून घेऊयात. तर तुम्हाला हे इन्स्टंट झटपट रव्या व पोह्याचे मेदूवडे आवडल्यास या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.